शब्दसंग्रह वाढवण्यासाठी शब्दसंग्रह आवश्यक आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, या लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी रूप असणारे शब्द आपण पाहणार आहोत. रूप म्हणजे शब्दाच्या शेवटी रूप असे काही शब्द आहेत, ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिला शब्द आहे भाव. आता भावच्या पुढे रूप लावल्यास भावरूप असे होईल. त्यानंतर तीर्थ हा शब्द घेतल्यानंतर त्याच्या पुढे रूप लावल्यास तीर्थरूप शब्द तयार होईल. पुढचा शब्द आहे सुख, सुखरूप तयार होईल. स्व हा हे अक्षर आहे, त्याच्या पुढं रूप लावल्यास स्वरूप तयार होईल. त्यानंतर अभि हा शब्द आहे, अभिरूप असा शब्द तयार होईल. त्यानंतर शब्द हा शब्द घेतल्यानंतर शब्दरूप हा सुद्धा होईल. आता पुढे पुढील शब्द आपण पाहणार आहोत. शब्द तयार करा. याच्यामध्ये हा एक शब्द खेळच आहे. वाण हा शब्द आहे. शेवटी वाण असणारे शब्द आपण पाहणार आहोत. वाण. शब्दसंग्रह वाढवण्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे, त्याच्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी बघूया आता. रूप शब्द आहे रूपवान. भाग्य भाग्यवान. बलवान. पुढील शब्द आहे धन धनवान. पुढील शब्द आहे गुणवान. पुढील शब्द आहे शीलवान. अशा पद्धतीनं परीक्षेमध्ये उपयुक्त असणारे शब्द आहेत.